शिक्षक बंधूंनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षकांच्या चटोपाध्याय वेतन श्रेणीचा आता मार्ग मोकळा झालेला आहे आणि आता शिक्षकांना चटोपाध्याय वेतन श्रेणी ही मिळणार आहे. वेतन श्रेणीसाठी पात्र विदर्भातील शिक्षकांची संख्या सुद्धा इथे दिलेली आहे. चटोपाध्याय वेतन श्रेणीसाठी राज्यात 41,636 प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक यासाठी पात्र आहेत. त्यामध्ये विदर्भातील 10,517 शिक्षकांना यामध्ये समावेश आहे. जिल्हानिहाय संख्या पुढीलप्रमाणे आहे. गोंदियामध्ये 319, नागपूरमध्ये 2279, भंडाऱ्यामध्ये 678, चंद्रपूरमध्ये 1104, गडचिरोलीमध्ये 398, वर्ध्यामध्ये 529, अकोल्यामध्ये 836, अमरावतीमध्ये 1168, बुलढाण्यामध्ये 1317, वाशिममध्ये 519 आणि यवतमाळमध्ये 1349 एवढी संख्या ही आहे शिक्षकांची. जर राज्याचा विचार केला तर 41,636 जे काही शिक्षक आहेत त्यांना हा लाभ मिळणार आहे. नेमकी बातमी कशा प्रकारची आहे आणि चटोपाध्याय वेतन श्रेणी म्हणजे नेमकं काय आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, वरिष्ठ आणि निवड श्रेणीच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील 41,636 शिक्षकांना अखेर दिलासा मिळणार आहे. यात गोंदिया जिल्ह्यातील 319 शिक्षकांचा समावेश आहे. या चटोपाध्याय वेतन श्रेणीसाठी पात्र असणाऱ्या शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणाचे लवकरच आयोजन केले जाणार आहे. गेल्या वर्षभरापासून प्रशिक्षण टाळणाऱ्या विद्या प्राधिकरणाला अखेर शिक्षकांच्या आंदोलनानंतर जाग आलेली आहे. सेवेची 12 ते 24 वर्ष पूर्ण झाल्यावर शिक्षकांना अनुक्रमे वरिष्ठ आणि निवड श्रेणी लागू केली जाते. मात्र 23 ऑक्टोबर 2017 रोजी शासन निर्णय काढून तत्कालीन शिक्षण सचिव नंदकुमार यांनी ही वेतन श्रेणी लागू करण्यासाठी शिक्षकांना विशेष प्रशिक्षण बंधनकारक केले. हे प्रशिक्षण आयोजित करण्यासाठीची जबाबदारी महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेकडे सोपवण्यात आली आहे. मात्र वर्षरोटणी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आले नव्हते. त्यामुळे शिक्षक महासंघ, शिक्षक संघर्ष संघटना आणि इतर संघटनांनी वारंवार आंदोलन केल्यावर आता विद्या प्राधिकरणाला जाग आलेली आहे. ठराविक सेवा काळ पूर्ण केल्यानंतर राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांची संख्या तब्बल 41,636 एवढी मोठी आहे. त्यामुळे त्यांना जिल्हा स्तरावरच 50-50 जणांची एक तुकडी करून प्रशिक्षण देण्याचा निर्णय विद्या प्राधिकरणाने घेतलेला आहे. त्यासाठी जिल्हा शैक्षणिक प्राधिकरणाने यासाठी किंवा डाएट यंत्रणा वापरली जाणार आहे. 3 तुकड्यासाठी एक प्रशिक्षक केंद्र आणि त्याची तुकडीसाठी 2 तज्ज्ञ मार्गदर्शन दिले जाणार आहेत. प्रथम 580 शिक्षकांना तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून प्रशिक्षित केले जाणार आहे. तर प्रत्येक केंद्रावर वर्ग 2च्या अधिकाऱ्यांमधून 290 केंद्र यासाठी केंद्र प्रमुखाची नियुक्तीही केली जाणार आहे. तर शिक्षकांच्या चटोपाध्याय वेतन श्रेणीचा मार्ग मोकळा झालेला आहे. ज्या शिक्षकांना सेवेची 12 वर्ष झालेली आहेत किंवा 24 वर्ष झालेली आहेत अशांना ही वेतन श्रेणी पुढच्या पदाची वेतन श्रेणी ही लागू होते. परंतु शिक्षण विभागामध्ये ही वेतन श्रेणी देण्याकरिता प्रशिक्षणाचं एक आट टाकली होती सचिन नंदकुमार यांनी, परंतु ती आता प्रशिक्षण घेण्याची जबाबदारी विद्या प्राधिकरणाची होती आणि एक वर्ष लोटलं तरीही प्रशिक्षण सुरू केलं नव्हतं. आता प्रशिक्षण सुरू होणार आहे आणि जे 12 वर्ष ज्यांना सेवा झालेली आहे किंवा ज्यांना 24 वर्षाची सेवा पूर्ण झालेली आहे त्यांना पुढील वेतन श्रेणी ही मिळणार आहे, पुढील पदाची वेतन श्रेणी मिळणार आहे. अशा प्रकारे शिक्षकांच्या चतोपाध्याय वेतन श्रेणीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्याबद्दलची बातमी आहे. जास्तीत जास्त शिक्षक बांधवांपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त शिक्षकांना याबद्दलची माहिती आपण पोहोचवा. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि सर्व माहिती ही लेटेस्ट आणि अपडेटेड माहिती पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या मार्फत आम्ही करत असतो. मित्रांनो, आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.